आज उद्या सुट्टी जरी असली तरी शासनाने नॉमिनेशन दाखल करण्याची मुभा दिलेली आहे त्याच्यामुळे आज उद्या आणि परवा अशी तीन दिवसामध्ये आमचे जवळजवळ नऊ उमेदवारांचे या याचिका दाखल होतील आज आम्ही निखील प्रभाकर पाटील याचं द्वा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे नगराध्यक्षपदासाठी नगराध्यक्षपदासाठी सुद्धा उमेदवार उपलब्ध आहेत त्याच्यामुळे आज किंवा उद्या आम्ही तो उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत मुख्यमंत्री मला खात्री आहे की वाडा नगरपंचायतीमध्ये आम्हाला बहुमत मिळेल आणि नगराध्यक्ष हा आमचाच होईल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री सर युती युतीसंदर्भात काहीतरी या संदर्भात आम्ही कुणाच्याही बरोबर बसायला तयार आहोत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर तयार आहोत आम्ही इतर पक्षांच्याही इतर पक्षांच्या बरोबरसुद्धा बसायला तयार आहोत आम्ही एक पाऊल पुढे टाकून आम्ही युतीसाठी तयार आहोत ठीक आहे